नमस्कार मंडळी, श्री गणेश जयंती निमित्त सुंदर छोटंसं सहज सोपं म्हणता येईल असं एक भजन सादर करीत आहे. आवडल्यास नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. अंगाशी शेंदूर चर्चून दाट, अंगाशी शेंदूर चर्चून दाट. उंदीर वाहनी बैसले नीट, उंदीर वाहनी बैसले नीट. भल्या मोठ्या पोटावरती शुंभ आले, भल्या मोठ्या पोटावरती शुंभ आले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. नेसुनी पिवळा पीतांबर, नेसुनी पिवळा पीतांबर. गळा शोभे मोती कमाळ, गळा शोभे मोती कमाळ. कानात मकर कुंडले डोले, कानात मकर कुंडले डोले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. कस्तुरी चंदन भाई लाविले, कस्तुरी चंदन भाई लाविले. एकवीस मोदक नैवेद्यासी दिले, एकवीस मोदक नैवेद्यासी दिले. दुर्वाच्या धुळीवर लाल फूल फुले, दुर्वाच्या धुळीवर लाल फूल फुले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.